कोणता रस्ता कोणत्या गावी जातो याची माहिती व्हावी याकरिता रस्त्यावर दिशादर्शक फलक लावण्यात येते. ही जबाबदारी रस्ता बांधकाम विभागाअंतर्गत पार पाडावी लागते. परंतु नागपूर अमरावती बाह्यवळण मार्गावरून हिंगणा तालुक्यातील गुमगाव गावाकडे जाणारा रस्ता दर्शविणारा फलक चक्क चुकीच्या ठिकाणी लावल्यानं गोंधळलेल्या नवीन वाहन चालकांची दिशाभूल होत आहे. रस्ता बांधकाम विभागाच्या या अजब कारभारामुळे वाहन चालकांना उगीच मनस्ताप होत आहे. याकडे संबंधित विभागानं लक्ष देऊन योग्य ठिकाणी दिशादर्शक फलक लावण्यात यावं अशी मागणी वाहन चालकाकडून होत आहे. चुकीच्या ठिकाणी दिशादर्शक फलक लावण्यात आल्यानं दिशादर्शक फलक पाहून वाहन चालक चुकीच्या मार्गावर जात असतात. गावाची वाट चुकलेले वाहन चालक नातेवाईक गावकऱ्यांना फोन करून योग्य रस्ता विचारतात. आर गाव शोधताना डोकं फिरतंय अशी प्रतिक्रिया देत आहे. बहुसंख्य प्रवासी एखाद्या गावात दुचाकी किंवा चारचाकी वाहनानं जाण्यासाठी रस्त्यावर लावण्यात आलेले गावाचे नाव आणि दिशादर्शक फलकांचा वापर करतात. परंतु नागपूर बाह्यवळण मार्गावरून समृद्धी महामार्गाकडे जाणाऱ्या रस्त्याहून गुमगावकडे जाणारा रस्ता दर्शवणारा दिशादर्शक फलकच चक्क वाहन चालकांची दिशाभूल करीत आहे. या परिसरातील जे वाहन चालक आहे त्यांना या मार्गाची माहिती असल्यानं त्यांची अडचण होत नाही. यात नवीन वाहन चालकांना या रस्त्याची माहिती नसल्यानं त्यांची अडचण होते. दिशादर्शक फलकावरून नवीन वाहन चालक गुमगावला न जाता नजीकच्या वृंदावन सिटीमध्ये पोहोचतात, जिथे त्यांना रस्ता विचारून परत येऊन दुसरा रस्ता पकडावा लागत असल्यानं वाहन चालकांची चांगलीच तारांबळ उडते. दिशादर्शक फलकच नवीन वाहन चालकांची दिशाभूल करत असल्यानं वाहन चालकांना अडचणीचा फेरा मारावा लागत आहे. त्यामुळे नाहक वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागत असल्यानं गुमगावचा रस्ता दर्शवणारा दिशादर्शक फलक योग्य जागी लावण्याची मागणी वाहन चालकांकडून होत आहे. Garja Maharashtra 24 news करिता हिंगण्यावरून आमचे प्रतिनिधी रवींद्र कुंभारे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.